जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागांमध्ये पावसाने हे आगमन केलेले आहे. आजचा हा अंदाज, आजचा हा व्हिडिओ आहे सहा ऑगस्टच्या संध्याकाळचा सव्वा सहा वाजताचा आणि विशेषतः माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे इंस्टाग्रामच्या माध्यमातून, अनेक भागांच्या माध्यमातून, रेकॉर्डिंगसाठी यूट्यूबवर जे काही फोन करतात त्यांच्या माध्यमातून. आता वळूयात त्या मेन टॉपिककडे की ज्या मराठवाड्यामधनं शेतकऱ्यांचे फोन यायचे, ज्या विदर्भातनं शेतकऱ्यांचे फोन यायचे, ॲक्च्युअली त्यांच्या परिसरामध्ये आणि त्यांच्या भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. पण मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेलो आहे की पाऊस हा एकदमच दोन दिवसात तीन दिवसात संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार नाही, त्याला जवळपास पाच सहा दिवसाचा वेळ हा लागणारच आहे. पण या काळामध्ये पावसाळी वातावरण बनल्यामुळे जे काही पिकं करपण्याचे हाल आहेत त्यामध्ये थोडासा दिलासा मिळत जाईल आणि पाऊस हा प्रत्येक भागात हा येणारच आहे. तर उद्याची सात ऑगस्ट ही कशा स्वरूपाची जाईल हे पहिले पाहून घेऊयात. पण आजची मध्यरात्र ते संध्याकाळ कशी जाईल, कोणत्या भागांना कशी जाईल हे समजून घेऊयात. आज नागपूर जिल्ह्यामध्ये, अमरावतीमध्ये, वर्ध्यामध्ये काही ठिकाणी, तर छत्रपती संभाजीनगर, दक्षिण महाराष्ट्राच्या लातूर वगैरे भागांमध्ये, मराठवाड्यातल्या ह्या परिसरामध्ये पाऊस रात्री बेरात्रीही काही ठिकाणी मराठवाड्यामध्ये होण्याचे चान्सेस आहेत. सगळ्या भागांची माहिती आपण एक एक रीलसुद्धा इंस्टाग्रामवरती आणि फेसबुकवरती दिलेलीच आहे. तर उद्याची सात ऑगस्ट छत्रपती संभाजीनगरच्या पैठण, गंगापूर आणि वैजापूर या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत सक्रिय होईल सात ऑगस्टला. त्यानंतर देऊळगाव राजा, लोणार, जिंतूरपट्टा, मंठापट्टा, घनसावंगी, अंबड तसेच पाथरी, परभणी, बीड हे देखील भाग परत पावसाच्या रडारवरती आहे. उद्या पुणे जिल्ह्यातला जोर हा संध्याकाळच्या वेळेला जास्त वाढणार आहे. पुण्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये जुन्नर, शि इकडे श्रीगोंदा, कोपरगाव, अहिल्यानगरचे परिसर, नेवासा वगैरे पट्टा, त्यानंतर कडाष्टीच्या बऱ्याच भागांमध्ये, बीड शहागड पट्ट्यामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेचे प्रकारही जास्त प्रमाणात पाहायला मिळेल. पाऊस व्याप्तीच्या बाबतीत पहिल्यासारखाच आहे, पण थोडा जास्तही राहू शकतो. उद्या अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये आजपासून कोणत्याही टायमिंगमध्ये चोवीस तासामध्ये मजल मारणार आहे आणि मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार हे जे काही भाग आहेत या भागांना कमीत कमी तेरा तारखेपर्यंत अनेक ठिकाणी वेटिंग करावी लागणार आहे. पण एवढंही वातावरण तुमच्या भागामध्ये बखाडी राहणार नाही, जेणेकरून पावसाचं काय लगेच ह्याच्यामध्ये बंद नाही असं नाही आहे. यामध्ये सुद्धा स्थानिक लेवलला भाग बदलत पद्धतीचा पाऊस तिथे ॲक्टिव्ह असणार आहे. पण बरेचसे शेतकरी आश लावून बसतायत की आमच्या आजूबाजूला पडलाय, खरंच आम्हाला कोणती तारीख मोठी आहे त्या दिवशी आमचे सगळे भाग घेईल, तर ही बारा आणि तेरा आहे. पण त्या अगोदरसुद्धा ह्या दोन दिवसामध्ये तुमच्याकडे पावसाचं वातावरण आणि पाऊस हा सुरू होत राहील. त्यानंतर विषय आहे हिंगोलीचा, वाशिमचा, चंद्रपूरचा, गोंदियाचा. यांच्या बऱ्याच भागांमध्ये आज मध्यम स्वरूपाचा वातावरण बनणं, काही ठिकाणी चांगला पाऊस पडणं हे घडत आलेलं आहे. पण उद्या आजच्या संध्याकाळपासून तर उद्याच्या उद्याच्या लाईव्हपर्यंत किंवा उद्याच्या मध्यरात्रीपर्यंत म्हणजे सात ऑगस्टच्या संध्याकाळपर्यंत पाऊस या भागांमध्ये नक्की चंद्रपूर, गोंदिया, हिंगोली, यवतमाळ भागांमध्ये, नांदेडसुद्धा होणार आहे. आणि जे काही सोडलेले भाग आहेत मराठवाड्यामध्ये येत्या चोवीस तासामध्ये त्यांना घ्यायला सुरुवात करणार आहे. सोडलेल्या भागांना, घेतलेल्यांना परत रिपिटेशनमध्ये पडणार आहे, असं वातावरण या भागातलं आहे. आता थोडक्यात जाणून घेऊयात, म्हणजे थोडीफार आपण जे काही भाग कमी पावसाच्या बाबतीत होते त्यांची माहिती दिली आहे. उद्या सांगली, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना भाग बदल पद्धतीनं पाऊस आहे. पण विशेष नवल असं वाटतंय की ज्या चंद्रपूरच्या भागामध्ये काही ठिकाणी सुरुवात झाला या भागांना विजांच्या कडकडाटामध्ये विजा पडण्याच्या भीतीसह नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, वाशिम या भागांमध्ये आहे. अकोला, अमरावती ह्या भागात देखील उद्या पावसाची दस्तक चांगल्या पद्धतीने राहणार आहे, म्हणजे सात ऑगस्टला. बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव, चिखली, देऊळगाव राजामध्ये रिपिटेशनमध्ये आहे, म्हणजे ज्यांना पडला त्यांनाही आहे आणि काही भागांना अजूनही येईल. नाशिक जिल्ह्यामध्ये उद्या, नाशिक क्षेत्रावाले आहे का, नाशिक, मालेगाव, साक्री, धुळे या भागातही उद्या काही ठिकाणी पावसाची एंट्री चांगल्या पद्धतीनं असणार आहे. एकंदरीत परिस्थिती उद्याच्या सात ऑगस्टची चांगली आहे. आता उद्या शुक्रवारच्या तारखेला, शुक्रवारला चंद्रपूर, अहिल्यादेवी नगर परिसर फोकसमध्ये असणार आहे. सोलापूर, सांगली तर आहेच. संध्याकाळच्या कोणत्याही वेळेला हा पाऊस ॲक्टिव्ह होईल. जळगावमध्ये पाऊस हा शुक्रवारी सुद्धा एंट्री करणार आहे पुन्हा एकदा, म्हणजे आठ तारखेला सुद्धा. मराठवाडा आणि पूर्व विदर्भ सुद्धा शुक्रवारच्या तारखेला म्हणजे आठ तारखेला पुन्हा एकदा आहे. म्हणजे सात आणि आठ तारीख ही चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करते आहे पावसाच्या बाबतीमध्ये. यामध्ये विजांचं प्रमाण वगैरे मराठवाड्यासाठी व्यवस्थित आहे. आणि एक विनंती करेल की ज्यांच्या भागांचा जिल्हा माझ्याकडनं चुकून राहिला असेल सांगण्याच्या बाबतीत त्यांनी फक्त एक कमेंट करायची की आमच्या जिल्ह्याची माहिती द्या, त्या कमेंटला मी रिप्लाय देईल. आणि बाकीच्या शेतकऱ्यांनी त्या ज ज उदाहरणार्थ जळगावचं नाव नाव घेतलं तर जळगावच्या जिल्ह्याची कमेंटला रिप्लाय दिलं तो रिप्लाय पाहत जा, ठीक आहे. तर अशा प्रकारची कंडिशन आहे. आणि विशेषतः पूर्व विदर्भ मराठवाड्यासाठी पुढचे तीन ते चार दिवस पाऊस मेघगर्जनेसह राहणार आहे. नागपूर, चंद्रपूरला सहा ऑगस्टला संध्याकाळी काही ठिकाणी पडेल, उद्याही काही ठिकाणी पडेल आणि दहा तारखेपर्यंत नागपूरचे बरेचसे जवळपास एखादा भाग सुटला सुटला आणि आता सगळेच भाग तो पूर्व विदर्भाचे कव्हर करणार आहे. आणि एक्झॅक्टली जे काही हे वातावरण आहे, हे वातावरणाची काही प्रणाली आहे ही जवळपास महाराष्ट्रामध्ये टिकून आहे सोळा ते सतरा तारखेपर्यंत. म्हणजे पावसाळी वातावरण आणि रोज महाराष्ट्रात पाऊस हा या आठवडा ते दीड आठवडा कायम टिकून राहणार आहे. तर अशा प्रकारची परिस्थिती आहे. तर आता एक वळूयात आपण मेन मुद्द्याकडे, म्हणजे एक्झॅक्टली ज्या तारखेबद्दल आपल्याला स्पष्ट बोलायचं आहे, कारण की सात तारखेला रात्रीलाही होणारच आहे.
तर संध्याकाळच्या तारखे व संध्याकाळपर्यंत दिलासा कोणाकोणाला मिळतोय, ज्या सोडलेल्या भागांच्याबद्दल बोलतोय आपण, यामध्ये नाशिक क्षेत्र आहे, पालघर, पुणे, ठाणे, जुन्नरपट्टा, सिन्नरपट्टा, बारामती पट्टा, सातारा, सांगली पट्टा हा देखील आहे. अहिल्यानगरला सुद्धा ठिकठिकाणी उद्या पावसाला सुरुवात होईल. यावेळी पडणारा पाऊस भाग कमी जरी घेत असला पण जिथे पडेल तिथे समाधानकारक पडणार आहे अशी परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरचे जे काही वैजापूर, गंगापूर, पैठण बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतातून पाणी वाहिलं नाही असे शेताचे जे काही भाग आहेत, ह्युमिडिटीच्या लेवलमुळे, गरमीच्या आर्द्रतेमुळे पावसाचं पाण्याच्या थेंबाचं जे काही जाडीकरण आहे हे या भागांमध्ये चांगलं राहणार आहे. त्यानंतर बीड मराठवाड्याची कंडिशन तर तुम्हाला सांगितली, तुमच्या सगळ्या जिल्ह्यांना पुढच्या तीन दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने कव्हर करणार आहे, कारण की दक्षिणेकडनं आणि पूर्वेकडनं येणारी पावसाचे प्रभाव या मराठवाड्याला कदरून सोडल्याशिवाय राहणार नाही आहे. नांदेडमध्ये पालम पूर्णाचे काही शेतकरी फोन करतायत, तर यांच्या भागामध्ये उद्या दुपारी अडीच ते तीनच्या सुमारास सात तारखेला दोन दिवस चांगला पाऊस आहे तुम्हाला, सात आणि आठ, सातला तुमच्या बऱ्याचशा भागांच्या इच्छा पूर्ण होऊन जाईल अशी कंडिशन आहे. परत एकदा पूर्व विदर्भाकडे वळतोय की पूर्व विदर्भाची जी काही सिस्टम आहे पावसाच्या प्रणालीच्या बाबतीत, ही सिस्टम चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करते. येत्या चोवीस तासामध्ये चंद्रपूरच्या सर्व तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी विजांच्या अलर्टसह पावसाचं प्रमाण हे अधिकरित्या राहील. काही ठिकाणी नदी नालीचे व्हिडिओ यवतमाळ आणि चंद्रपूरच्या या लगतच्या भागांना चांगले पाहायला मिळतील. वाशिमला याचा प्रभाव आहे, अकोल्याला उद्या प्रभाव आहे, नागपूर आहे. येत्या चोवीस तासामध्ये आजच्या ह्या लाईव्हच्या टायमिंगपासून पुढे आहे. फक्त जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा भाग घेण्यामध्ये कमतरता करतोय. तुम्हाला मी पहिलेही सांगितले की दहा तारखेपर्यंत बरेचसे भाग कव्हर होतील आणि राहिलेले भाग बारा तेरा तारखेला पूर्ण होत जातील. आणि पावसाचं जे काही गणित आहे, पावसाचं जे काही सत्र महाराष्ट्रावरती चालू आहे, आता याबद्दल जर सांगायचं म्हटलं भौगोलिक परिस्थितीनुसार तर जून आणि जुलै हे तुमच्या पाच सहा वर्षाच्या रेकॉर्डमध्ये जर आपण चेक केलं ना तर या भागांना ऑगस्ट महिन्याच्या अगोदर म्हणजे जून आणि जुलैला चांगला पाऊस होत नाही आहे, पण यांना इथून पुढे गरमीच्या लेमुळे होणारा जो काही पावसाचं प्रमाण आहे हे इथून पुढे वाढत जाते. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राची चिंता याच महिन्यामध्ये विहिरीच्या पाण्याचा प्रश्न मिटेल असा शब्द तुम्हाला मी ठाम देतोय. आणि महाराष्ट्रातल्या पावसाची जी काही कंडिशन आहे, पूर्व मराठवाडा ओल्या दुष्काळाकडे ओढ घेईल आणि पूर्व विदर्भाबरोबरच पश्चिम महाराष्ट्रातल्या पाणी कमी असलेल्या भागांना विहिरीत तुडुंब भरून वाहतील. हा महिना ऑगस्टसाठी असा आहे. उद्या एक व्हिडिओ आपला असा होणार आहे की परतीच्या पावसासंदर्भात माहिती त्याच्यामध्ये असणार आहे. तर जय शिवराय, धन्यवाद.